प्रभाग क्रमांक तीन मधील अनेक भागात पिण्याचे पाणी येत नसल्याने नाशिक महानगरपालिकेवर सौ प्रियंकाताई धनंजय माने नगरसेविका यांच्या नेतृत्वात हंडा मोर्चा काढण्यात आला. माननीय आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री मॅडम, नाशिक महानगरपालिका नाशिक यांना प्रभाग क्रमांक तीन मधील Saraswati Nagar, Baliram Nagar, Baliraj Nagar, Ashapura society, Zope garden, Hariom Kapalesh colony, Omkareshwar colony, Manenagar, Gajanan colony, Dattatray Chowk, Chakradhar Nagar, Vrindavan colony, Laxminagar, Audumbar Nagar, Gopalnagar, Vitthalwadi, Ambajinagar, Sai Shivnagar, Sainagar, Ramchandra society, Bhargavram society, Janaki Vallabh society, Thakkar house, Ashtavinayak Nagar, Shivkrupa Nagar, Savtamali Nagar, Sant Janardan Swami Nagar, Tapovan, Takle Nagar, Krishnanagar, Ganeshwadi, Sherimala या प्रभाग क्रमांक तीन मधील परिसरामध्ये गेल्या एक ते दीड वर्षापासून खूप कमी दाबाने पिण्याचे पाणी येत आहे. आता तर दोन ते तीन महिन्यापासून प्रभाग क्रमांक तीन मधील अनेक परिसरामध्ये नागरिकांना पिण्यापुरते सुद्धा पाणी येत नाही. या संदर्भात अनेक वेळा आपल्या नाशिक महानगरपालिकेचे पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी, कर्मचारी, वॉल यांना प्रभाग क्रमांक तीन मध्ये कमी दाबाने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असल्याबाबत कळविले. अनेक वेळा होत असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या जलकुंभावर व फिल्ट्रेशन प्लांटवर जाऊन चौकशी केली. त्यामध्ये संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली. प्रभाग क्रमांक तीन मधील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुरळीत होण्याऐवजी जास्त प्रमाणात वाढला व प्रभागातील नागरिकांना प्रायव्हेट टँकरने पिण्याचे पाणी व पिण्याच्या पाण्याचा जार विकत घ्यावा लागत आहे. प्रभाग क्रमांक तीन वरील परिसरात नागरिक हे पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल हे वेळेवरती भरतात. वेळेवर पाणीपट्टी व घरपट्टी भरून सुद्धा प्रभाग तीन मधील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. ही खूप मोठी शोकांतिका आहे. प्रभाग तीन मधील जीवनावश्यक असलेल्या पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी ही महानगरपालिकेची असेल. माननीय आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांना निवेदन दिले. माननीय आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांनी सौ प्रियंकाताई धनंजय माने, माजी नगरसेविका व सर्व संबंधित महिला भगिनी व नागरिकांची पिण्याच्या पाण्यासंदर्भात समस्या ऐकून घेतली व संबंधित विभागाचे अधिकारी यांना तात्काळ प्रभाग क्रमांक तीन मधील पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत करण्यासंदर्भात आदेशित केले. त्यामुळे आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांचे सौ प्रियंकाताई धनंजय माने यांनी सर्व संबंधित महिला भगिनी व नागरिक यांच्या वतीने धन्यवाद व आभार व्यक्त केले.
आज आमचं प्रभाग क्रमांक तीनमध्ये राजीव गांधी भवनला आयुक्त मॅडम खत्री मॅडम असतील यांना आम्ही आज निवेदन दिलेलं होतं की आज आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार. अनेक वर्षापासून आम्ही पाठ पाण्याचा पाठपुरावा करतोय. नवीन टाकी झाली तिथलं पत्र दिलेलं आहे, तिथलं पाणी पुरवठा चालू करण्यास सांगितलं आहे. पण आमच्या नागरिकांचे असे हाले का आज प्यायला सुद्धा जार विकत आणताय, अक्षरशः बिसलरीची बॉक्स आणताय, पाणी नाही. घरपट्ट्याला अस- पाणीपट्टी असेल, पाणीपट्टी सगळे लोक आमच्या प्रभाग तीन मधले भरताय, ऑनलाईन असेल असे भरताय, पण त्यांना पाण्याचं जर पाणी मिळत नसेल तर मग आम्हाला हंडा मोर्चा आज आम्ही मानेनगरमधून तर राजीव गांधी भवनला सगळ्या माझ्या भगिनी, सगळ्या ज्येष्ठ नागरिक असतील, आज आम्ही इथं आज आयुक्त मॅडम असतील यांना आज हंडा मोर्चा घेऊन आलेलो आहे. अनेक वेळा सकाळी पहाटे पाच वाजता सुद्धा टाकीवर जाऊन गेलो जाऊन गेलो असतील तेव्हा सुद्धा अधिकाऱ्यांना फोन केले असतील, पाठपुरावा वर्षापासून करतो पण काही समस्या आमच्या सुटलेल्या नाही. आज आम्ही हंडा मोर्चा घेऊन राजीव गांधी भवनला आलो आणि आयुक्त मॅडमला सांगितलंय आता आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर ठीक, नाही तर आम्ही परत आंदोलन काढू आणि परत राजीव गांधी भवनला हंडा घेऊन मोर्चा घेऊन येऊ, पण आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार पण जाणार नाही, हे आम्ही असं हे करतो. म्हणजे इथं आज हे ग्वाही देतो. आज आम्ही आज रिटर्न चाललोय. आम्ही आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आम्ही आम्ही इथं परत येणार आणि आमच्या पाण्यासाठी आम्ही भांडणार.
मोर्चा करणार.
आज आम्हाला पाण्याचा अधिकार आमच्या लेडीजला आहे आणि तो पाणी आम्हाला मिळालाच पाहिजे.
दूर झाली नाही. त्याच्यामुळं आज आम्ही हंडा मोर्चा हा आयुक्त कार्यालय, आयुक्त मॅडम यांना आम्ही एक तीन दिवसापूर्वी मेसेज पण केला होता की मॅडम आमच्या प- प्रभागात अशी अशी परिस्थिती आहे आणि मॅडमांना तो मेसेज पाठवल्यानंतर आज आम्ही प्रभागातील सर्व नागरिक, माझ्या मिसेस त्या प्रभागाच्या नगरसेविका प्रियंका माने त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रभागातील महिला भगिनींना घेऊन आज हंडा मोर्चा हा नाशिक महानगरपालिका आयुक्त कार्यालयावर आणला. आयुक्त आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आयुक्त मॅडमांनी सकारात्मक सकारात्मक प्रतिसाद देऊन पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करू असं आता आश्वासित केलेलं आहे. जर हा लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही इथंही करू आणि रोड जाम करून टाकू, या पद्धतीने आम्ही आज हा इशारा आज दिलेला आहे.
एक मिनिट थांब, थांब थांब.
सत्ताधारी आणि विरोधक हा काही प्रश्न नाही. तसं जर म्हटलं तर मग चार वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहे. त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे साहेब. म्हणजे हे काय हा हा काय बुवा राजकीय विषय नाही, हा हा जिव्हाळ्याचा विषय आहे, हा पाण्याचा विषय. आणि पाणी नक्कीच पूर्ण मराठवाड्याला असेल किंवा खालच्या भागाला नाशिक शहर पाणी पुरवतं आणि नाशिक शहराला पाण्याची इतकी बिकट परिस्थिती झाली तर हे कुठेतरी शोकांतिका आहे. याच्यात सत्ताधारी किंवा विरोधक हा हा न करता नागरिकांना पाणी कसं मिळेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.